गेल्या काही दिवसांपासून दिंडोरी, वणी, लखमापूर फाटा या ठिकाणी दागिने चोरण्याचे प्रकार घडले होते. त्यामुळे पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे टाकले होते. याबाबत वृत्त असं की दिंडोरी बस स्थानकावर मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी अज्ञात महिला व पुरुषांनी गर्दीचा फायदा घेत बसमध्ये बसलेल्या एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिन्यांची चोरी केली. याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली होती. पोलिसांनी गुन्हा दाखल करून याबाबत तपास सुरू केला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी दिंडोरी बस स्थानक परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पडताळणी करून संशयित महिलांची व पुरुषांची माहिती मिळवली आहे. त्या आधारे शोध घेत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संबंधित महिला व पुरुष हे अहिल्यानगर जिल्ह्यातील असल्याचं खात्री झाल्यावर श्रीरामपूर अहिल्यानगर येथे जात असताना संशयित महिला व पुरुषांना ताब्यात घेतलंय. दिलाबाई खंदारे राहणार संबलपूर तालुका नेवासा तसेच बाळासाहेब चंद्रभान राक्षे राहणार चांदनगर बेलापूर बुद्रुक तालुका श्रीरामपूर यांना ताब्यात घेतलाय. त्यांनी अजून एका महिलेच्या मदतीने बसमध्ये बसणाऱ्या वृद्ध महिलेच्या गळ्यातील पोत चोरी केल्याची कबुली दिली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सुदर्शन बोडके, सुदर्शन आवारी, नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, दिलीप राऊत, श्रीकांत गारुंगे, विनोद टिळे, ललिता शिरसाट, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रदीप शिंदे, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदर गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली असून पुढील तपास सुरू आहे. AB News साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.